या शहराने मला भरपूर प्रेम दिले. या सांस्कृतिक संस्कारमय शहरामुळे मी आमदार झालोय. आता यापुढे राजकारणात वैचारिक समानता आणून या देशाला परमवैभव प्राप्त होण्यासाठी भाजपचे विचार आचार तळागाळापर्यंत पोहोचवून पक्ष मजबूत करण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करेल, असे विचार सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केले. शनिवारी त्यांच्या जे देखे रवी या पुस्तकाच्या द्वितीय आवृत्तीचा प्रकाशन सोहळा सावित्रीबाई फुले नाट्यगृहात संपन्न झाला. त्यावेळी ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर, सुधीर जोगळेकर, मोरया प्रकाशनचे अध्यक्ष दिलीप महाजन, श्रीकांत बोजेवार, श्रीराम शिंदे, माजी मंत्री जगन्नाथ पाटील, ज्येष्ठ उद्योजक शंकर भोईर, मसापचे डोंबिवली शाखा पदाधिकारी सुरेश देशपांडे, श्री गणेश मंदिर संस्थानच्या अध्यक्षा अलका मुतालिक आदी मान्यवर उपस्थित होते. द्वितीय आवृत्तीत सुमारे शंभरहून अधिक लेखकांनी चव्हाण यांच्या कार्यशैली, स्वभाव याबद्दल लिखाण केले आहे. त्याद्वारे चव्हाण यांच्या कार्याचा गौरव करण्यात आल्याचे मान्यवरांनी सांगितले. कोणत्याही राजकीय पक्षाची पाळंमुळं ही त्या पक्ष कार्यकर्त्यांच्या कार्यपद्धतीवर अवलंबून असतात. या ठिकाणी मंत्री चव्हाण यांच्यासाठी आलेल्या जनसमुदायावरून त्यांच्या येथील कार्य हे चांगले सुरू आहे हे स्पष्ट आहे. तसेच त्याआधी माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांचे कार्य चांगले होते. त्यांनी कार्य केले, त्यामुळे पक्षाला चव्हाण मिळाले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार जोगळेकर, लीना ओक मॅथ्यू, वरिष्ठ पत्रकार अनिकेत घमंडी आदींची प्रातिनिधिक मनोगते व्यक्त झाली. पुस्तकाचे प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपादक प्रभू कापसे आदींनी केले. समाजातील विविध घटकांच्या प्रतिनिधींनी एकत्र येऊन त्याचे प्रकाशन केले.
ठीक आहे, अशी पुस्तकं सगळीकडे निघतात, सगळ्यांची निघतात, पण त्या गावात कौतुक करणारे चार लोकं असतील. आणि मला रवींद्र चव्हाणचं कौतुक एवढ्यासाठी वाटतं तो की मंत्रिपदापर्यंत जाऊन कार्यकर्ता राहिला, नाही तर मंत्रिपदाची मिजास आपण बघतो नॉर्मली तेवढी दिसली नाही. ज्या पद्धतीत त्यांची कार्यकर्त्यांशी संपर्क आणि वागण्याची पद्धत आहे ती कौतुकास्पद आहे. प्रत्येक नेत्याने जरा त्याकडे बघावं आणि तसं वागायचा प्रयत्न करावा.
फार कमी.
नाही, आहेच तो. मी पहिल्यापासून बघितलं आहे रवींद्रला. असे जो माणूस कार्यकर्ता राहतो सत्ता आल्यानंतर आणि गेल्यानंतर, अशी फार थोडी माणसं मी आयुष्यात पत्रकार म्हणून पंचावन्न वर्षात बघितली की जी मी आत्ता त्याच्या आधी जगन्नाथ पाटलांचा पण उल्लेख केला की एक माजी प्रतिस्पर्धी पक्षातला असूनही जेव्हा दुसऱ्यासाठी जागा करून देतो याला फार महत्त्वाचं असतं. आणि त्यांनी जी भावना व्यक्त केली बोलताना की माझ्यामुळे कदाचित अनेकांवर अन्याय झाला असेल, ही जाणीव असलेले नेते आज आपल्याला कमी दिसतात. प्रत्येकजण खुर्चीसाठी भांडत असताना आपल्यामुळे दुसऱ्याची खुर्ची गेली असेल का याचीसुद्धा चिंता करणारा एखादा मंत्री आमदार दुर्मिळ असतो.